हाय, गुड मॉर्निंग सगळ्याला भावना बहिणो. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा, झालं तसं. तर बघू शकता, आमच्या इकडे आहे ना सकाळपासून पाऊस सुरू आहे बरं का. वरून टाकायला येतो ना बाई हे माती. माझा फोन खराब व्हायचा बाबा नसल्यावर तर आधीच पाण्यामध्ये येतो. तुम्ही आता मग पाण्यामध्ये ये, मग पावसा इकडं कशाला आली, घरामध्ये बस. तर झालंय असं की मला घ्यायचे होते केळं आणि केळं घेण्यासाठी मी इकडं आलेले आहे. बिल्डिंगमध्ये आली बघा. आता पाऊस सुरू आहे बघा, आहे का तुम्हाला दिसतोय का? तर तिकडे आले केळं गाड्यावर, 50 रुपये डझन आहेत बघा आमच्याकडे केळं. तर म्हणलं चला केळं घ्या. तिकडे गेला आता गाडा. आणि आमच्याकडे एवढा पाऊस आहे ना, तुम्हाला काय सांगू लय. तुमच्या गावाकडे आहे का पाऊस? तर तुम्हाला बिल्डिंग दाखवते मला कशी आहे, काय आहे. है आपलं कधी होईन बाबा असं बाई, कधी होईन बरं हे सांगा. बाल्कनी बघा, हे काय आहे का? बघू शकता का? कधी व्हायचं भावना होईन आपलं हे असं स्वप्न पाहिजे. हे संडास बाथरूम आहे. हे असं ना बाथरूम असं नाही आंघोळीचं याचं आणि हे संडास बाथरूम असं असं काहीतरी असं नियोजन. आता मला काही एवढं पण तसं दिसायला लागले. हे किचन आहे वाटते. हां, किचनच आहे हे. हे बघा, इकडं पण एक हे बाल्कनी मस्तपैकी इथं बघू शकताय आहे का? आपलं कधी व्हायचं भावना बहिण असं? हे आहे आपलं रो हाऊस, आपलं बिल्डिंग. मला सगळ्या कमेंट टाकल्यात, संगीताई तुमचं आहे का, तुमचं आहे का? तर नाही रे भावना बहिण. इकडं पण आहे बघा, हे सरकारी रो हाऊस आहे, आहे की नाही? मग इकडं तर काय आहे, हे तर बघितलंच नव्हतं मी इथं. बघू शकताय, हे काहीतरी असं सामान वगैरे ठेवायला है ना, सामान वगैरे काहीतरी ठेवायला असले है ना. तर हे अशा मस्त रूमात हे मोठ्या मोठ्या रूम. ते लोक चुला बघा कसं पेटवतात, तुम्हाला दाखवते. इथं स्वयंपाक करतात ते लोक. कपडे बघा यांचे. आहे का? तर असं काही नियोजन आहे. ते चाललंय काम मला कसं करता येतं. बाल्कनी मस्त आहे राव, काही पण म्हणा. छान आहे ना? कधी व्हायचं आपलं असं? हो माय गॉड, कधी होत असं आपलं घर? कधी होईन भावना?
चाय पाणी हो गया? चाय पाणी हो गया क्या? हे बघा भाव नाही का?
चाय पानी हो गया.
हो गया खाना वगैरे?
अभी खाना भी
अभी खाना है?
हाँ.
अच्छा. बघा, काम करते बिचारे, UP Bihar कडले. बघा, आहे का? चला, मला तुम्हाला दाखवतो. हाय मैं मर जाऊं जो तुझको ना मैं पाऊं. वर पण आहे तिकडं अशा मस्तपैकी. चल, तुम्हाला वरलं दाखवू का? चला, वर दाखवते. हे असं वर बाळ हे बघा. आपलं कधी व्हायचं भावना बहिणो? आपण गरीब लोक तर काय सांगा तुम्ही होय? गरीब लोकांचं कसं असते सांगा. म्हणून पैसा लय जरुरी बघा जीवनामध्ये. खरी गोष्ट सांगायची भावना बहिणो, पैसा लय जरुरी हो. पैसा कमवा. पाहिलं का? अशा रूमात हे वरचा ताळ या, 2 नंबरचा ताळ आहे बघा, हे का? ही कडी बिल्डिंग, ती तिकडे बिल्डिंग, ते आपलं घर तिकडं. तर ह्या अशा रूमात बघा, याच्या बिल्डिंगच्या अशा अशा रूमात हे हे का? आता याच्यातलं काय कोणचं आणि काय नाही आपल्याला काय माहिती नाही बरं का भावना बहिणी. किचन कोणतं आणि काय कोणतं थोडं थोडं समजतंय. आता जर पूर्ण तयार नाही होतंय तर काय समजणार नाही ते आपल्याला, आहे की नाही? कोणचं काय आहे, कोणचं काय नाही. होय, खरं आहे का खोटे भावना पण? पण हे असं आहे बघा. हे बघा, हे हॉल आहे वाटतंय. ते तिकडं किचन आणि हे इकडं पण, हे इकडं किचन आहे, इकडं संडास बाथरूम, तिकडे एक रूम आहे. असं काहीतरी यायचं नियोजन आहे वाटतंय. हे 3 ताळाचं आहे आणि ते 2 ताळाचं आहे. ते तिकडे 2 ताळाचं आहे आणि हे 3 ताळाचं आहे. हे बघा, इकडं पण आहे. मला चला तुम्हाला दाखवत. मला तर आता काय हौस सगळ्यालाच असते, असं थोडं नसते होय. हौस सगळ्याला असती, वाटतंय आपल्याला पण असावा असं मोठं घर मस्तपैकी. पण पैशाच्या अभावी माणूस शांत बसले जाते ना. काय करणार, शेवटी पैशाचा मामला आहे ना, आहे की नाही? पैसे नसल्यावर शांतच बसावं लागते. खरे का खोटे भावना बहीण? अशा काही गोष्टी राहत्यात जीवनामध्ये. काय लय वेळेस आम्ही हे केलं बरं का, प्रयत्न केला आहे, घर घ्यायचं आहे, घर यायचं आहे, घ्यायचं आहे, पण काही ना काहीतरी अडचण येते आणि मग ते स्टॉप होऊन जाते, मग जाऊ दे वाटते. अशा काही गोष्टीच बघू शकते. ह्या बघा, हे का भुरभुर चालूच आहे आमच्या गावाकडं. गाडी पाहिली कीच आपल्या गाडीची आठवण येते. ढवळी गाडी नाही ती, व्हाईट. कधी व्हायचं असं, कधी व्हायचं? तर असं पाऊस यायलाय थोडं थोडं आता इकडं चालू. तिथं रोड मस्त होणार आहे, आहे की नाही भावना बहिणी? ते बाहेर चाललंय बघा आता, आहे का? ते पण गाणं म्हणायला टाकाय की कमेंट.